काल पुण्यामध्ये रात्रीच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक वनराज आंदेकर यांची निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. संपत्तीच्या वादातून सख्या दाजीनेच वनराज आंदेकराचा गेम केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना पुण्यात घडलेल्या या हत्याकांडामुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तीन संशयित आरोपींना अटक देखील केली आहे. मात्र आता पोलिसांच्या तपासातून एक अत्यंत धक्कादायक समोर आलंय. कालच वनराजच्या बहिणीने पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांच्या समोरच वनराजला धमकी दिली होती. मी तुला जगू देणार नाही, आज तुला पोरं बोलवून ठोकायलाच लावते, अशा पद्धतीने वनराजच्या बहिणीनेच त्याला धमकी दिली होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पुण्यातील नानापेठ परिसरामध्ये वनराज आंदेकर याची दहा ते बारा जणांच्या टोळक्याने निर्घृणपणे हत्या केली आहे. वनराज याची हत्या त्याच्या दाजीनेच केल्याचं पोलिसांच्या तपासात पुढे आलंय. या प्रकरणी गणेश कोमकर, जयंत कोमकर यांच्यासह वनराज आंदेकर यांच्या दोन बहिणींना पोलिसांनी अटक केली आहे. या घटने अगोदर म्हणजेच काल वनराज यांच्या बहिणीने त्याला धमकी दिली होती. तू आमच्यामध्ये आलाय, तूच आमचे दुकान पाडायला भाग पाडलंय असं सांगून आमच्या पोटावर पाय देखील दिलाय. आज पोरं बोलावून तुला ठोकायला लावते, अशा प्रकारची धमकी वनराजच्या बहिणीने दिली होती.